महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील वीस लाख कर्मचाऱ्यांना मोठी खुशखबर, सुबोधकुमार समितीचा अहवाल सादर. तर बंधूंनो, विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील वीस लाख कर्मचाऱ्यांना मोठी खुशखबर येत आहे. कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनप्रमाणे पेन्शन योजना लागू करण्याबाबत सुबोधकुमार समितीने आपला अहवाल राज्य शासनास सादर केले आहे. सुबोधकुमार समितीने केलेल्या शिफारसीनुसार राज्यातील कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनप्रमाणे पेन्शन योजना लागू करायची असल्यास राज्य शासनास तब्बल पस्तीस हजार कोटी रुपयांची तडजोड करावी लागणार आहे. सदर समितीने जुनी पेन्शन योजना व नवीन पेन्शन योजना यांचा सविस्तर अभ्यास करून राज्य शासनास सादर करण्यात आले आहे. तसेच सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनाऐवजी जुनी पेन्शन योजनाच राज्य कर्मचाऱ्यांना अधिक फायदेशीर ठरेल असे सदर अहवालामध्ये पटवून देण्यात आलेले आहे. जुनी पेन्शन योजना पूर्वलक्षी प्रभावाने लागू केल्यास राज्य शासनास तीन हजार पाचशे हजार कोटी इतका खर्च येईल असेही नमूद केले आहे. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनास देखील राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांकडून विरोध होत असल्याने सुबोधकुमार समितीचा अहवाल राज्य शासनाकडून नेमका कोणता निर्णय घेतला जाईल याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे. रा सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये देखील जुनी पेन्शन योजनाप्रमाणे लाभाची तरतूद नसल्याने कर्मचाऱ्यांकडून जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी करण्यात येत आहे. शिवाय विधानसभा निवडणुका कर्मचाऱ्यांना खुश करण्याकरिता जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सदर सुबोधकुमार समितीचा अहवाल राज्य शासनाने स्वीकारला असून पुढील दोन महिन्यात याबाबत निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. हे आहे सविस्तर उत्तर मित्र हो. तुम्हाला या जर ओ पी एस हवी असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि ओ पी एससाठी आपला लढा मजबूत करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.